साधी माणसं या मालिकेच्या 30 मेच्या भागामध्ये निरूपा आता इकडे सुधाकरला उठवते आणि बाहेर चोर आलाय, चला लवकर बाहेर जाऊया असं सांगते. त्यावरती सुधाकर आता इकडे आता रवीला उठवायला सांगतो, जा रवीला पण बोलवून ये. मग आजी, रवी सगळेच जण बाहेर कोण चोर आलाय इतक्या लवकर पहाटे म्हणून आता बाहेर पाहण्यासाठी येत असतात. तोपर्यंत इकडे आता रवीला निरूपा म्हणते, अरे चल लवकर, बाहेर कोणतरी चोर आलाय, सगळं काही लुटून नेण्याच्या आधी आपल्याला जायला पाहिजे, असं म्हणत रवीचा हात धरून ती आता त्याला बाहेर घेऊन येते. रवी, आजी, सुधाकर, निरूपा कोण चोर आलाय हातात झाडू घेऊन जे काही हातात मिळेल ते घेऊन कोण चोर आलाय हे पकडण्यासाठी तिकडे जात असतात आणि दार उघडल्यावरती समोर दारात मीरा असते. मीरा दारामध्ये आता रांगोळी काढत असते. रांगोळी काढणाऱ्या मीराला बघून लगेचच आता मात्र सुधाकर म्हणतो, तू? सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का बसतो की मीरा इथे काय करते आहे. त्यावरती मीरा म्हणते, मी रांगोळी काढत होते. मग मात्र सगळ्यांना धक्का बसतो की मीरा इकडे रांगोळी काढते आणि आपण काय इकडे तिला चोर समजलो. त्यावरती मग मात्र निरूपा म्हणते, इतक्या पहाटे कोण येतं रांगोळी काढायला? तर आजी म्हणते, अगं रांगोळी न काढणाऱ्या माणसाला रांगोळी काढण्याचं टायमिंग तुला कसं कळणार गं? अगं ती ब्रह्ममुहूर्तावरतीच रांगोळी काढतात, बरोबर आहे तिचं, ती बरोबर योग्य त्यावेळी रांगोळी काढायला आलेली आहे, असं म्हणत आता मात्र आजी निरूपाला चांगलीच बडबडते. त्याच वेळेला मग मात्र इकडे आता मीरा सांगायला लागते, हो पहाटेच्या वेळेला उठून रांगोळी करावी म्हणून मी रांगोळी करायला आले. सुधाकर म्हणतो, खरंच सून असावी तर अशी, असं म्हणत सगळेजण मीराचं कौतुक करत असतात. मीरा मात्र आता पाहत असते. सगळेजण एकमेकाकडे टक लावून पाहतात. खरंच मीरासारखी सून मिळाली किंवा मीरासारखी बायको आपल्या सत्याला मिळाली म्हणून खूप सगळं चांगलं आहे असं निरूपा सोडून सगळे विचार करत असतात. मग फायनली आता मात्र मीरा रूममध्ये येते. रूममध्ये येते, आपलं छानपैकी उरकते, चंद्रकोर लावते, काजळ लावते आणि पाहते तर काय, अजूनही सत्या झोपलेला असतो. आणि ती विचार करते, दिवस आला डोक्यावरती, म्हणजे आता सूर्य उगवून पण बराच वेळ झाला तरीसुद्धा हा माणूस अजून झोपलेला आहे. काय असेल या माणसाचं, म्हणजे याला वेळेत उठायचं माहितीच नाही का, असा विचार करत ती आता सत्याला उठवावं की नाही हा विचार करत असताना तिच्या हाताचं कानातलं, ती हातामध्ये जे कानातलं घेत असते घालण्यासाठी, ते कानातलं खाली पडतं आणि सत्या कूस बदलतो. सत्याने कूस बदलल्यामुळे आता ते कानातलं सत्याच्या पाठीखाली येतं. ते कानातलं कसं काढायचं यासाठी मात्र आता इकडे मीरा इकडून तिकडे, तिकडून इकडे प्रयत्न करत असते, पण सत्या उताणी झोपल्यामुळे आता मीरा ते कानातलं काही काढताच येत नसतं. त्याच वेळेला मग मात्र मीरा इकडे तिकडे पाहते.
आणि ती आता सत्याच्या अंगाखालून ते कानातलं काढण्याचा प्रयत्न करत असते. कानातलं निघत नाही, पण सत्या मात्र आता जागा होतो. मग मीरा कानातलं काढते आणि सत्याचं लक्ष जातं आणि सत्या म्हणतो, चाललंय काय तुझं, काय नक्की करते आहेस? यावरती मग मात्र मीरा दाखवते आणि म्हणते, हे कानातलं तुमच्या अंगाखाली अडकलं होतं आणि तेच काढण्याचा मी प्रयत्न करते, असं म्हणत मीरा सत्याला ते कानातलं दाखवते आणि दोघंजणं एकमेकांकडे पाहत असतात. ज्या वेळेला दोघं एकमेकांकडे पाहत असतात त्याच वेळेला तिकडे आता सुधाकर येतो. दोघांना एकमेकांच्या असं समोरासमोर बघून सुधाकर म्हणतो, सॉरी सॉरी, म्हणजे मी चुकीच्या वेळेत आलो का, असं म्हणत सुधाकर डोळे झाकतो. त्यावरती मीरा सांगते, काही नाही, हे माझं कानातलं ना याच्या अंगाखाली अडकलं होतं, तेच काढण्याचा मी प्रयत्न करत होते. त्यावरती सुधाकर म्हणतो, हो का? यावरती आता मात्र इकडे मीरा लाजते आणि तिकडून निघून जाते. मीरा गेल्यावरती सत्या म्हणतो, हे काय होतं? यावरती मग मात्र आता लगेचच सुधाकर म्हणतो, अरे हे असं चालणारच ना, लग्न झालं ना तुमच्या दोघांचं, लग्न झाल्यावरती अशा छोट्या मोठ्या गोष्टी होतच राहतात. त्यावरती सत्या म्हणतो, हे सगळं करण्यापेक्षा मी लग्नच नसतं केलं ना तर बरं झालं असतं. हे लग्न करण्यापेक्षा उगाचच दे तिला दुसऱ्या खोलीमध्ये राहायला दे आणि मी ह्या खोलीत राहतो, मला नको ती कटकटच नको, असं म्हणत सत्या आता टोकाचं बोलतो. त्यावरती सुधाकर म्हणतो, गप रे, काहीही बोलून चालणार नाही तुला, आता लग्न झालंय तुझं, जबाबदार हो, असं म्हणत तो सत्याला समजवत असतो, सत्याला जबाबदार बनायला सांगत असतो. सत्या म्हणतो, बास झालं हा, लग्न केलं इथपर्यंत खूप झालं, याच्यापुढे अजून माझ्याकडून तू काही अपेक्षा ठेवू नकोस. तोपर्यंत मीरा आता स्वयंपाक खोलीत येते, सगळ्यांसाठी छानपैकी स्वयंपाक बनवण्याचा ती बेत करते आणि विचार करते, सगळ्यांसाठी स्वयंपाक बनवते आणि आज पहिलाच तिचा दिवस असतो म्हणून गोडाचा शिरा करण्याचा ती प्रयत्न करते किंवा गोडाचा शिरा करण्याचा ती ठरवते. असं ठरवल्यावरती मग मात्र आता इकडे मीराला आईचा फोन येतो. आईचा फोन आल्यावरती मीरा म्हणते, काय गं, कसं आहे तिकडे? मी इकडे दुकानात आलेली आहे, पण तुझी आठवण आली दुकानात आल्या आल्या म्हणून तुला फोन केला. तुझं तिकडे कसं चाललंय, सासूबाई कशा आहेत, तुझे नवरा कसा आहे? यावरती मीरा सांगते, तू काही काळजी करू नकोस, सगळं काही ठीक आहे. आई म्हणते, तू फसवतेस ना मला, तू मला उगाचच खोटं खोटं सांगतेस ना. यावरती मीरा म्हणते, अगं आई, सारखं सारखं विचारून काही सिच्युएशन बदलणार आहे का? म्हणजे कसं आहे ना, प्रत्येक माणसामध्ये जसे वाईट गुण असतात तसे काही चांगले पण गुण असतात. आपण चांगल्या गुणांना पाहावं आणि वाईट गुणांना द्यावं सोडून. तू शिकवलेस ना मला, आणि तसा काही ते मनाने वाईट नाही आहेत, असं म्हणत ती आता सत्याची बाजू घेते आणि आईला समजावून सांगत असते. तोचपर्यंत इकडे आता मीरा किचनमध्ये काम करत असताना तिथे येते निरूपा आणि तिला आपल्या मैत्रिणीचं बोलणं आठवतं की सून आणावी ना तर गरिबा घरची. म्हणजे कसं आहे, आपण उठ तिथे उठ म्हटलं की उठणार, बस तिथे बस म्हटलं की बसणार. आणि मग निरूपा विचार करते, बघूया हिच्यावर ट्राय करून. आणि निरूपा मुद्दाम पाण्याची बाटली खाली टाकते. पाण्याची बाटली खाली पडल्यावर ती धावत पळत मीरा येते, काय झालं काय झालं असं म्हणायला लागते. ताबडतोब ती पाण्याची बाटली उचलते. पाण्याची बाटली उचलून झाल्यावरती मग मात्र आता इकडे निरूपा म्हणते, काही कळतच नाही कशी पाण्याची बाटली सांडली ते. मग इकडे सगळं साफ करत मीरा असते. तोपर्यंत निरूपा विचार करते, खरंच आहे, म्हणजे सगळे म्हणतात हे खरंच आहे, हिला उठ म्हटलं तर उठेल, हिला बस म्हटलं तर ही बसेल. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे निरूपा विचार करते, बरं आहे, चमचमीत खायलासुद्धा मिळेल. आणि तिने बनवलेल्या जेवणाकडे ती पाहत असते. तोपर्यंत इकडे सकाळची वेळ होते. पंकजची अजून झोप काही झालेली नसते. पंकज झोपेत असतो. तितक्यात तिथे आता बागेमध्ये हवालदार येतो. हवालदार येतो आणि उठ रे, काय चाललंय? पंकजला असं वाटतं आपण घरीच झोपलोय. त्यामुळे तो म्हणतो, मम्मा 5 मिनटं झोपू दे ना, फक्त 5 मिनटं झोपू दे, असं म्हणत पंकज झोपण्यासाठी वेळ मागतो. हवालदार म्हणतो, अच्छा तुला वेळ हवे का, उठ उठ तुला मी वेळ देतो, असं म्हणत हवालदार एक दंडुक्यावर येतो. मग मात्र पंकज उठतो आणि तो विचार करतो, अरे देवा, म्हणजे मी रात्रभर या बेंचवर झोपलो होतो काय, असा विचार करत आता मात्र इकडे हवालदार निघून गेल्यावरती पंकज विचार करतो, काय माझी अवस्था करून ठेवलीस तू सारिका, मी तुझ्यावरती मनापासून प्रेम केलं होतं, तुझ्यावरती मनापासून प्रेम केलं, तुझ्याशी लग्न करणार होतो, इतके सारे पैसे घेऊन आलो होतो, पण तू मात्र मला या सगळ्यामध्ये अडकवलंस, एकटीच पैसे घेऊन पसार झालीस. सारिका, काय माझी चुकी होती, आज तुझ्यामुळे मी कंगाल झालो, भर लग्नामधून आलो उठून आणि सगळ्या माझ्या घरच्यांच्यापासून मी दुरावलो. सारिका, हे सगळं तुझ्यामुळे घडलंय, असं म्हणत पंकज खूप उदास असतो. तोपर्यंत इकडे आता मीराने ब्रेकफास्ट टेबलवरती सगळे पदार्थ मांडलेले असतात आणि निरूपा आधी बसलेली असते. मग रवी, सुधाकर आणि आजीसुद्धा येतात आणि मीराने केलेल्या पदार्थाच्या वासावरून तिची तारीफ करायला लागतात, काय गं सुंदर पदार्थ बनवलेला आहेस. यावरती सत्या अजून आलेला नसतो, म्हणून मीरा सांगत असते, यांनासुद्धा जेवायला बोलवायला पाहिजे ना. त्यावरती आजी म्हणते, नवरा तुझा आहे, ब्रेकफास्ट तू केलेला आहेस, मग तूच बोलव ना जेवायला, असं म्हटल्यावरती मीरा आता सत्याला बोलवण्यासाठी जाण्यासाठी थोडीशी लाजते. आजी म्हणते, लाजतेस काय, नवऱ्याला ब्रेकफास्टला बोलवायला तुला लाज कसली ग, जा बरं नवऱ्याला बोलवून आण, असं म्हणत आजी आता मीराला नवऱ्याला बोलवण्यासाठी म्हणजे सत्याला बोलवण्यासाठी आतमध्ये पाठवते. सुधाकर पाहत बसतो. तोपर्यंत आता मात्र इकडे मीरा सत्याला बोलवायला येते. सत्याला ज्या वेळेला मीरा बोलवायला येते, सत्या मात्र उघडबंब आता तिकडे उभा असतो. त्यावरती मीरा सांगते, खाली येताय ना ब्रेकफास्टला, असं म्हटल्यावर ती सत्याकडे पाहते. उघडबंब सत्याकडे बघून ती म्हणते, काय आहे हे, घरात तरी कपडे घालावे की नाही? यावरती सत्या म्हणतो, तू इथे कशाला आलीस ते सांग.
माझ्या घरात मला कपडे घालायला नको सांगूस, तुझं ज्ञान तुझ्याकडेच ठेव. यावरती मीरा सांगते, काही नाही, तुम्हाला नाश्त्याला बोलवायला आलेली आहे. असं म्हणत आता मात्र मीरा नाश्त्यासाठी सत्याला बोलवते. त्याच वेळेला सत्या नाश्त्यासाठी खाली येतो. सत्या नाश्त्यासाठी खाली येतो आणि खाली मात्र घमासान चालू असतं. इकडे आता मीराने बनवलेला सगळा नाश्ता हिने खाल्लेला तर असतो चट्टामट्टा करून, पण उगाचच तिला काहीतरी वाकडे बोल बोलावे म्हणून आता तिच्या नाश्त्याला ती नावं ठेवत असते निरूपा आणि सांगत असते, कसला तो नाश्ता, काय तो तिखट नाश्ता आणि काय ते केलाय नाश्ता, नाही नाही, ह्या असला तिखट नाश्ता केला तर मला मात्र त्रास होईल, मी नाही हे खाऊ शकत, हे काय कसलं काय बनवलंय, असं म्हणत ती मीराला बडबडत असते. त्याच वेळेला सत्या मात्र आता मीराच्या बाजूने ठामपणे उभा राहतो आणि तो छानपैकी नाश्ता करतो आणि म्हणतो, कसं सांगू, नाश्ता तर एकदम भारी झालाय, पण कसं आहे ना, खाणाऱ्याच्या मनातच जर का पाप असेल तर त्याला नाश्ता कसा काय तो चांगला वाटायचा, असं म्हणत आता मात्र सत्या इकडे निरूपाला टोमणा मारतो आणि नंतर तो बनवलेला नाश्ता छानपैकी संपवतो आणि खिशामधून 500 रुपये काढतो आणि तो मीराला देतो. मीराला 500 रुपये दिलेला निरूपा पाहते. निरूपा म्हणते, अरे वा, टीप वाटते, म्हणजे इतका चांगला नाश्ता बनवला म्हणून टीप. यावरती निरूपा म्हणते, कसं आहे ना, नाश्ता केला म्हणून टीप नाही, ती हॉटेलमध्ये टीप असते ना, म्हणजे पदार्थ केला म्हणून टीप द्यायला हे काही हॉटेल नाही आहे. आणि कसं आहे ना, हॉटेलमध्ये टीप देतात, घरी असतो ना तो आशीर्वाद असतो, ते प्रेम असतं, प्रेमाने दिलेला शगुन असतो, असं म्हणत निरूपाचा साप माज उतरवत आता मात्र इकडे मीराने तिला चांगलाच धडा शिकवलेला असतो. पण त्याच वेळेला इकडे सत्या बोलतो, खरं आहे ना, नाश्ता तर एकच नंबर झालाय, पण त्यापेक्षा भारी होतं ते उत्तर, दिलेलं उत्तर तर एक नंबर, असं म्हणत सत्या आता मीराचं कौतुक करतो. निरूपाचा केलेला अपमान निरूपाला जिवारी लागतो. सत्या आणि मीराकडे ती पाहत बसते, पण पहिल्यांदा सत्याने मीराची बाजू घेत तिच्या जेवणाची तारीफ करत निरूपाला तिची जागा दाखवून दिलेली असते. सत्या आणि मीरा यांची नोकझोक संपून एकमेकांच्या जवळ कसे येणार पाहणं फारच रंजक ठरणार आहे.